नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे.
माननीय युवा नेते क्षितिज ठाकूर साहेब यांना जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. उपस्थित सगळे जे मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे, समूह छायाचित्र.
मॅरेथॉन दोन हजार चोवीस gold medal Kalidas Hirve, silver medal Pradeep Singh Chaudhari आणि ब्रॉन्झ मेडल मोहित राठोड.
जरा मोबाईल हो मोबाईल.
चौथा आलाय धनवंत प्रल्हाद रामसिंग आणि पाचव्या क्रमांकावर अमित पाटील. जोरदार टाळ्या ह्या मॅरेथॉनच्या विजेत्यांसाठी आपण वाजवायला पाहिजे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मध्ये केवळ पाच सेकंदांचं अंतर होतं आणि हेच.
माजी खासदार बळीराम जाधव साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करतो आहोत. माजी विरोधी पक्षनेता विनायक निकम साहेब, आपल्याला विनंती करतो, त्यांच्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करूया.
हां, आपलं नाव?
कालिदास हिरवे, मी साताराचा आहे. सातारा इथलं मांढरदेवीचा आहे.
तुम्ही सातारहून इकडे मॅरेथॉनमध्ये पहिल्यांदा आले आहे का?
माझी फुल मॅरेथॉन फर्स्ट टाईमच आहे इथली वसईमध्ये आणि खूप चांगलं वाटलं इथं आल्यानंतर. सपोर्ट
पहिल्यांदा तुमची मे मॅरेथॉन आहे का?
याच्या आधी फुल धावलं पण वसईची फर्स्ट टाईम.
नाही नाही, वसईची, आमच्या वसई विरार महानगरपालिकेची पहिल्यांदा आहे का तुमची?
फर्स्ट टाईमच आहे.
बरं, काय तुम्हाला कसं वाटलं आमच्याकडे वसईमध्ये?
खूप छान वाटलं. रूट रूट पण खूप छान होता. क्लायमेट सकाळी खूप चा चांगलं होतं आणि मेन म्हणजे की सपोर्ट खूप भेटला. वॉटरचा असू द्या, रूटला चेअरअप वगैरे असू द्या, प्रत्येक ठिकाणी चेअरअप चांगला मिळाला, त्यामुळे खूप
रूटमध्ये तुम्हाला चांगला फॅसिलिटी भेटली का?
हां खूप खूप चांगलं फॅसिलिटी.
हां, बरं. दुसरं हे तुम्हाला आता जर जर तुम्ही इथून आले सातारावरून, तर तुम्हाला कोणी सांगितलं की इकडे मॅरेथॉन होतो?
मॅरेथॉन तर माहितीच आता, कारण मी लगातार अठरा वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय कंटिन्यू. एशियन चॅम्पियनशिप पण खेळलेलो आहे. माझं सुरुवात मांढरदेवी ठिकाणी झाली.
सुरुवात तुमची कुठून झाली मॅरेथॉनची?
सुरुवात मी पुणे मॅरेथॉन दोन हजार वीसला बावीसला खेळलेलो, ती फर्स्ट तिथं पण जिंकलो होतो मी.
अच्छा,
मुंबई पण, टाटा मुंबई पण ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे, दिल्लीला पण वगैरे ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे. अशा बऱ्याच ठिकाणी मी मॅरेथॉन जिंकलेलो आहे. मी पाच ते सहा मॅरेथॉन कंटिन्यू आम्ही वसईची फर्स्ट टाईमच विनिंग विनिंग विनर आहे.
वसईची फर्स्ट टाइम मारला तुम्ही का? आता किती तास लागला तुम्हाला याला?
दोन तास अठरा मिनटं आणि एकोणीस सेकंद लागले. मांढरदेवी ठिकाणचा रहिवासी आहे. माझे कोच राजगुरू कोचळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आत्तापर्यंत सगळं हे यश संपादन करू शकतोय. त्यांनी खूप लहानपणापासूनच मला स्पोर्टचं ट्रेनिंग दिलं आणि इथपर्यंत पोहोचवलं. एशियन चॅम्पियनशिप त्यांच्यामुळे खेळलो मी. पुन्हा आता या मॅरेथॉन जिंकलाय, त्यांचा सपोर्टशिवाय मी इथपर्यंत आलो नसतो. त्यांच्यामुळे मी राजगुरू कोचळे यांच्यामुळे मी या क्षेत्रात आलो आणि सक्सेस मिळवत आहे.
नाही, तुम्ही काय मिलिटरी वगैरे मध्ये आहे कुठे का?
मी एल I सीमध्ये जॉबला आहे.
एल
सध्या नाशिक या ठिकाणी मी प्रॅक्टिस करतोय आणि माझी ड्युटी पण नाशिक या ठिकाणी आहे.
पहिले कधी तुमचा असा नंबर आला होता का, पहिला, दुसरा, तिसरा?
खूप वेळा नंबर आला. मी आता लगातार अठरा वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय. नंबर असा म्हणजे अचानक कधी येत नाही, कारण त्याला मेहनतच लागते. कंटिन्यू अठरा वर्षाची तपस्या, अठरा एकोणीस वर्षाला ट्रेनिंग करतोय, त्याचं हे यश आहे.
पहिल्यांदाच तुमचा पहिला क्रमांक आलेला आहे.
नाही नाही याच्या आधी पण खूप पुणे, मुंबई वगैरे जिंकलेलो आहे. वसई पहिल्यांदाच आलो मला, वसई फर्स्ट टाईमच आलो.
वसईमध्ये पहिल्यांदा तुमचा पहिला नंबर आला.
हां हां.
वसई विरार पहिला मॅरेथॉन. Thank you.